नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास एल आय सी पॉलिसी जीवन उत्सव प्लॅनबद्दल माहिती सांगणार आहे. एल आय सी सादर करीत आहे जीवन उत्सव पॉलिसी, टेबल नंबर सातशे एकाहत्तर, नॉन लिंक्ड गॅरंटीड ॲडिशनसह आजीवन होल लाईफ विमा योजना, आजीवन गॅरंटी रिटर्न के साथ. योजनेची वैशिष्ट्ये. योजनेच्या प्रभावी ठळक बाबी. एक, आजीवन विमा योजना. दोन, मर्यादित प्रीमियम जबाबदारी, पाच वर्ष ते सोळा वर्ष. तीन, विलंबित कालावधीनंतर वेटिंग पिरियड आयुष्यभर गॅरंटीड इन्कम, विमा रकमेच्या दहा टक्के प्रतिवर्ष आयुष्यभर. चार, फ्लेक्झी इन्कम बेनिफिट अंतर्गत दरवर्षी मिळणारी दहा टक्के विमा रक्कम एल आय सीमध्ये पाच पॉईंट पन्नास टक्के वार्षिक चक्रवाढ व्याजाने गुंतवण्याची सोय, इन्कम मल्टिप्लायर. पाच, गॅरंटीड ॲडिशन रुपये चाळीस प्रति हजारी विमा रक्कम प्रीमियम भरण्याच्या कालावधीकरिता. सहा, विमा रक्कम किमान पाच लाख रुपये, कमाल मर्यादा नाही. योजनेच्या इतर अटी व शर्ती. वयोगट तीस दिवस ते पासष्ट वर्ष. हप्ता प्रकार वार्षिक, सहामाही, तिमाही, मासिक. एस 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 व N A C H. Premium मुदत, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष पाच वर्ष. प्रीमियम मुदत, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष अकरा वर्ष. प्रीमियम मुदत सहा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष अकरा वर्ष. प्रीमियम मुदत सात वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष अकरा वर्ष. प्रीमियम मुदत आठ वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष अकरा वर्ष. प्रीमियम मुदत नऊ वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष बारा वर्ष. प्रीमियम मुदत दहा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष तेरा वर्ष. प्रीमियम मुदत अकरा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष चौदा वर्ष. प्रीमियम मुदत बारा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष पंधरा वर्ष.
प्रीमियम मुदत तेरा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष सोळा वर्ष. प्रीमियम मुदत चौदा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष सतरा वर्ष. प्रीमियम मुदत पंधरा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष अठरा वर्ष. प्रीमियम मुदत सोळा वर्ष, इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे वर्ष एकोणीस वर्ष. एक, फ्लेक्झी इन्कम ऑप्शनमध्ये वर्षातून एकदा जमा रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम काढण्याची सुविधा. इन्कम बेनिफिट सुरू होण्याचे किमान वय अठरा वर्ष पूर्ण ते कमाल पंच्याहत्तर वर्ष. तीन, इन्कम बेनिफिट नियमित किंवा फ्लेक्झी पॉलिसी घेते समय निवडायचा, जो पहिला इन्कम बेनिफिट मिळण्यापूर्वी किमान सहा महिने आधी बदलता येईल. चार, कर्ज सुविधा, सरेंडर, अपघात, अपंगत्व, मृत्यू लाभ, टर्म रायडर, हप्ता माफी रायडर, रिवायवल उपलब्ध. मोठ्या विमा रकमेकरिता आकर्षक सूट. मृत्यू लाभ भरलेल्या प्रीमियम किंवा वार्षिकीकृत प्रीमियमच्या सात पट किंवा मूळ विमा रक्कम यापैकी जे जास्त असेल ते, प्लस जमा गॅरंटेड ॲडिशन. मृत्यू लाभाकरिता सेटलमेंट ऑप्शन उपलब्ध. खाजगी वितरणासाठी प्रशिक्षण साहित्य विमा आग्रहाची विषय वस्तू आहे. एल आय सीचा जीवन उत्सव. एक, आजीवन दरवर्षी विमा रकमेच्या दहा टक्के उत्पन्न. दोन, आजीवन विमा संरक्षण. तीन, हमी पूर्ण वृद्धी, गॅरंटीड ॲडिशन. चार, इन्कम टॅक्स सवलत. पाच, पाच ते सोळा वर्ष प्रीमियम भरण्याचा पर्याय उपलब्ध. सहा, दरवर्षी दहा टक्के मिळणाऱ्या उत्पन्नावर अधिक पाच पॉईंट पन्नास टक्के चक्रवाढ व्याजाचा flexi income multiplier income multiplier पर्याय उपलब्ध. सात, उदाहरण, रुपये एक लाख अकरा वर्ष भरून त्यावर तेराव्या वर्षापासून आयुष्यभर मिळवा टॅक्स फ्री एक लाख रुपये दरवर्षी. याशिवाय रुपये चौदा लाख चाळीस हजार कुटुंबासाठी वारसा.
अटी लागू. लाईफ टाईम उत्पन्न आणि विमा संरक्षणाची हमी. अधिक माहितीसाठी आजच एल आय सी ॲडवायझरला संपर्क साधा. मी Shailesh Apsingekar L I C advisor म्हणून काम करत आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. कोणाला जर एल आय सी पॉलिसी काढायची असेल तर आजच संपर्क साधा. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.